केल्या. सण उत्सव जे आहेत ते सण उत्सव हे स्वतःच्या आनंदाबरोबर समाजाचा सुद्धा आनंद कसा राहील ह्या अनुषंगाने आपण सर्वांनी साजरा करणे अपेक्षित आहे. खरं तर जे काही जयंती असतात किंवा उत्सव असतात, जयंती उत्सव आपण कशासाठी करतो, तर जे राष्ट्रपुरुष आहेत त्या राष्ट्रपुरुषांच्या विचारांचं स्मरण करणं आणि त्यांच्या विचारांचं अनुकरण करणं हा त्यामागचा मुख्य उद्देश असतो. आणि जे सण आहेत, सण हे आपले जे इतिहासाची जी काही आपली उज्ज्वल परंपरा आहे त्या उज्ज्वल परंपरेचं स्मरण करणं आणि पुढच्या पिढीला चांगल्या गोष्टीचं अनुकरण करण्यासंदर्भात सूचना देणं हा एक त्याच्यामागचा मुख्य उद्देश असतो. आपण स्वतः आनंदी राहत असताना इतर घटकांना त्याच्यामध्ये कुठली अडचण येणार नाही ह्या अनुषंगाने सुद्धा आपण प्रयत्नशील राहणं अपेक्षित आहे. मगाशीच विषय झाला की साधारण 80-90 हजार लोकसंख्या आपली शिरपूर शहराची आहे आणि तालुका म्हटलं तर बरीचशी मोठी लोकसंख्या आहे. परंतु आज आपण 50-60 लोक शांतता समितीचे सदस्य म्हणून आम्ही आपल्याला बोलवलेलं आहे. आपण शांतता समितीचे सदस्य म्हणजे प्रशासनाचे नाक, कान, डोळे असे आहेत. आपल्याकडून प्रशासनाला अपेक्षा आहेत. प्रशासनाची जी काही पोलीस विभाग आहे किंवा आमची काही यंत्रणा आहे, ही यंत्रणा अत्यंत छोटी आहे. त्याच्यामुळे छोट्या मोठ्या घटनांची जी काही रिफ्लेक्शन्स असतील किंवा छोट्या मोठ्या घडलेल्या घटना असतील, ह्या घटना तुमच्याकडून आमच्यापर्यंत पोहोचाव्यात आणि तुम्ही सर्वसामान्य पब्लिक किंवा सर्वसामान्य जनता आणि प्रशासन याच्यामधील दुवा म्हणून काम करावं, हा शांतता समितीचा मुख्य आपला उद्देश असतो. आपण पाहतो की वर्षानुवर्ष शांतता समितीच्या बैठका होतात. शांतता समितीचे जे काही सदस्य आहेत हे कंटिन्युअस प्रशासनाच्या संपर्कात असतात. परंतु प्रत्यक्ष जेव्हा काही एखादी मिरवणूक असते किंवा प्रत्यक्ष एखादी काही कार्यक्रम असतो, त्या कार्यक्रमामध्ये मात्र जे काही अनुचित प्रकार करणारे जे युवक आहेत किंवा अनुचित प्रकार करणारे जे काही इतर लोक आहेत, ते काही शांतता समितीचे सदस्य नसतात, ते काही प्रशासनाच्या ओळखीचे सुद्धा नसतात. परंतु आपल्या सर्व जे काही शांतता समितीचे सदस्य आहेत किंवा काही संघटनेचे पदाधिकारी आहेत, त्याचबरोबर काही जे काही नियोजन करणारे मंडळ आहेत त्यांचे अध्यक्ष आहेत, ह्या सगळ्यांच्या संपर्कात असलेले किंवा त्यांचं ऐकणारी ही मंडळी असते. त्याच्यामुळं माझी आपणा सर्वांना विनंती राहील की समजा कुठली मिरवणूक असेल तर मिरवणुकीमध्ये जे काही नागरिक त्याच्यामध्ये सहभागी होणार आहेत त्या नागरिकांच्या वर्तनावर आपण थोडंसं लक्ष ठेवणं अपेक्षित आहे.
शिरपूर शहरात शांतता कमिटीची मीटिंग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त बोलवली. पहिल्या मीटिंग, याच्या आधीसुद्धा मीटिंग झाल्या, पण या मीटिंगला ज्या पद्धतीने आज सर्व समाजाचे लोक या ठिकाणी आले, ते बघून आम्हाला खरंच आनंद झाला. मी बाकी कोणाबद्दल काही टीका बोलत नाही, पण एकच सांगतो, आमच्या आज येणाऱ्या 14 तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त जे काही प्रोग्राम आम्ही आयोजित केलेले आहेत, येत्या 10 तारखेला माने साहेबांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम आहे. त्याचप्रमाणे 13 तारखेला सत्यशोधक जन आंदोलन तर्फे कार्यक्रम आहे आणि येणाऱ्या 14 तारखेला विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीचा रॅलीचं स्वरूप आहे. तर साहेब, मी बऱ्याच वर्षापासून आमची रॅली निघते आहे. बरेचसे माता भगिनी, लहान चिमुकले, बरीचशी गर्दी असते, 15-20 हजार लोक असतात समाजातील. इतर आमचे काही हिंदू बांधव असतात, काही मुस्लिम बांधव असतात. एवढ्या वर्षापासून आमचा हा सण उत्सव एवढ्या जल्लोषात पार पडतो आहे. याच्यात आजपर्यंत कधी कुठलाही गालबोट लागलेला नाही. त्याचं कारण आमच्या शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते आदरणीय अमरीशभाई पटेल साहेब यांनी आम्हाला सर्व धर्मीय सर्वांना सर्व समाजाचे कार्यक्रमात, उत्सवात, सणात सोबत राहा, सोबत काम करा, असं आम्हाला एकच दोऱ्यामध्ये पोळून ठेवलेलं आहे. म्हणून आमच्या शिरपूर शहरात सर्व कार्यक्रम हे शांततेत पार पडतात आणि आपल्या शासनाच्या ज्या ज्या सूचना आहेत त्याची आम्ही आंबेडकर समाजातर्फे आमच्या उत्सव समितीचे अध्यक्ष आणि सगळी टीम तंतोतंत पालन करेल. आणि एक MSEBच्या लोकांना सांगू इच्छितो की या मिरवणुकीच्या मार्गात ज्या ज्या ठिकाणी लाईट्स बंद असतील आणि लाईट जायला नको याची सुद्धा आपण दक्षता घ्यायची आहे. कारण की महिला, माता भगिनी जास्ती प्रमाणात असतात, कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार लाईट गेल्यामुळे घडू नये म्हणून लाईट जाणार नाही याची आपण काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्या नगरपालिकेचे CO साहेबांना इच्छितो, ज्या मार्गावर मिरवणूक जाणार आहे त्या मार्गावर काही मटेरियल पडलेलं असेल, काही गाड्या उभ्या असतील तर तेवढा तो मार्ग मोकळा करून द्यावा आणि काही आपल्या नगरपालिकेचे जे लाईट्स असतील, जे बंद असतील ते सुद्धा आपण ऑन करायचं सूचना द्यायचं आहे.
तर्जोय पाचकंदीलच्या परिसरात ज्या दखलगाड्या लावलेल्या असतात, ज्या हे लावलेल्या असतात, पाचकंदीलपासून तर इंदिरा गांधी मेमोरियलपर्यंत इतकं अतिक्रमण, खाटापासून बाटापासून काय काय लावलेले आहेत ते सर्व दिसतं. परवा एक प्रेतयात्रा जात होती, परवा एक प्रेतयात्रा जात होती, ती प्रेतयात्रा 10 मिनिटं थांबवली, सर्व गाड्या बिड्या सरकवल्या आणि मग ती प्रेतयात्रा झाली. साहेब, त्या प्रेतयात्रेत एक बाहेरगावचा माणूस आलेला होता आणि त्यांनी हे सांगितलं का हे सर्व प्रशासनाला दिसत नाही का? प्रशासनाचे प्रत्येक अधिकारी मेन रोडवरून जात येत असतात आणि हे प्रशासनाला दिसत नाही. नगरपालिकेकडे मी सीओ साहेब आग्रहाने निवेदन करेल का बऱ्याचदा पोलीस प्रशासन अमुक हे त्यांना सांगून देतात, पण दुसऱ्या दिवशी जे यायचे ते हा प्रोग्राम बाकी इतर गावांना डायरेक्ट त्यांचे जे सामान आहे ते अतिक्रमण ट्रॅक्टरमध्ये भरतात आणि डायरेक्ट नगरपालिकेत नेतात. एकदा त्यांना म्हणजे जी तंबी अशी द्या का ते रस्त्यावर येणाऱ्या मिरवणुका किंवा साहजिक कुठलाही कार्यक्रम असो त्या कार्यक्रमाला तो अडथळा होणार नाही. आणि विशेष अडथळा पाचकंदीलपासून तर इंदिरा मेमोरियल पर्यंत होतो आणि बऱ्याचदा आम्ही हे नोंदतो, पण संजू भाऊ जसे बोलले अधिकारी बदलला, नियम बदलले आणि हा सर्वात मोठा याला जुन्या काळातला मेन रोड म्हटला जातो. त्या मेन रोडला मुख्य श्वास आणि मोकळा श्वास मिळावा ही आग्रहाची विनंती आहे. जय हिंद.
दादांनी उपस्थित केलेल्या प्रश्नानुसार की बरोबर 9 वाजता लाईट जाते, पण तसं तर काही फॉल्ट झाला तरच लाईट जाते सर. आपण स्वतःहून तर कुठं काही बंद करत नाहीत आणि येणाऱ्या पुन्हा पुढच्या ज्या सणोत्सव काळात आहे त्या काळात सुद्धा आपण स्वतःहून कुठल्याही म्हणजे प्रकारे शटडाऊन घेणार नाही आहोत, लोड शेडिंग करणार नाही आहोत. जर फक्त कुठं काही फॉल्ट झाला, काही लाईन ब्रेक झाली, त्याच वेळेला फक्त लाईन बंद होईल आणि ती पूर्ण लवकरात लवकर सुरू करण्याचा आमचा प्रयत्न राहील. त्यासाठी आमचं एक पथकसुद्धा तयार राहील आणि आमचे कंटिन्युअसली माणसे जेवढे माणसं आहेत शिरपूर शहराचे वायरमन लोक असतो की आम्ही म्हणजे सर लोक असतो वरचे, आम्ही सर्वजण कायम इथं दक्ष राहणार आहोत. आणि ह्या सणोत्सवाच्या काळामध्ये कोणी बाहेर जाणार नाही, काहीच नाही, सुट्टीवर पण नाही आहेत आणि सर्वजण इथंच राहणार आहोत. आणि कुठल्याही आपत्तीजनक काही उपस्थिती निर्माण झाली असते तर लवकरात लवकर पूर्ण करण्याचं काम आमचं त्यासाठीच राहील. आणि कुठल्याही मिरवणुकीच्या मार्गामध्ये आधीच सर्वे केलेला आहे सर की त्यामध्ये जेही काही लोखंडाच्या वायरी असतील, महावितरणच्या काही निगडीत असतील, ते आम्ही लवकरात लवकर वरती पूर्ण मिरवणुकीच्या आधीच वरती करून घेऊ. परंतु काही इंटरनेट केबल्स असतात, काही टेलिफोनचे वायर्स वगैरे असतात, त्यासुद्धा आपल्या खाली अडथळा असतात, त्या आपल्याला बऱ्याच वेळेला अडथळा देतात. तर माझी त्या इंटरनेट म्हणजे त्यांच्या बांधवांना विनंती आहे की तुम्ही त्यांच्या वायरीस, तुम्ही तुमच्या ज्या वायरी आहेत इंटरनेटच्या म्हणा, नेटच्या केबल वायर वगैरे, त्या वर करून घ्याव्या मिरवणुकीच्या मार्गामध्ये, जेणेकरून मिरवणुकी मार्गात अडथळा येणार नाही. तरी येणाऱ्या काळासाठी आपले जे काही सणोत्सव येणार आहेत, गुढीपाडवा आहेत, रमजान ईद आहेत, महात्मा फुले जयंती आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहेत, त्यानिमित्त आपल्या सर्वांना मी शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द सांगतो.